नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावर का दिसत आहे या ठिकाणी दबाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनच्या भावावर का दिसत आहे या ठिकाणी प्रचंड दबाव. मित्रांनो, हा दबाव दिसण्यामागचं कारण काय आणि हा दबाव देशांतर्गत बाजारात सध्या कशामुळे दिसत आहे आणि भविष्यात हा दबाव कधीपर्यंत दूर होण्याची या ठिकाणी शक्यता आहे, हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव दबावात का दिसत आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करायचं असेल आणि देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव दबावात का आहे आणि देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे यावरील दबाव कधी दूर होणार आणि देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी कधी तेजी येणार, या प्रश्नाची उत्तर आता घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर या ठिकाणी बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा 4600 ते 4900 च्या दरम्यान दिसत आहे. सध्या सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा या ठिकाणी विचार केला तर मागच्या 10 दिवसांमध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जशास तसा आहे. याचा अर्थ काय, तेजी मंदी येत नाही अशातला भाग नाही. सोयाबीनच्या बाजारभावात मागच्या 10 दिवसात फक्त 100 रुपयांची तेजी आली आणि सोयाबीनच्या बाजारभावात मागच्या 10 दिवसात आपल्याला 100 रुपयांची या ठिकाणी मंदी दिसली आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, हा दबाव त्या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावावरती का आहे?
हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो की या ठिकाणी आपण सर्वजण जाणून घेऊ शकतात की यावर्षी ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड होणार आहे. हा उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी होईल पण उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती राहणार आहे. दुसरीकडे मागच्या वर्षी अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन आपल्याला घटताना दिसलं, पण या वर्षी अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन दुप्पट होण्याची शक्यता आहे. शिवाय 2024 मध्ये आपल्याकडे लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि यामुळं सरकार खाद्यतेलाचा बाजारभाव वाढू देऊ शकत नाही, कारण यामुळं महागाई वाढते आणि यामुळं सरकार पडण्याची भीती सुद्धा संभवते. या महत्वाच्या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसत आहे. या दबावामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता संपली आहे. देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 6000 पार होण्याची शक्यता देखील या ठिकाणी संपली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की दबाव जरी असला तरी सोयाबीनचा बाजारभाव सध्या निच्चांकी स्तरावरती आहे. यामुळं सोयाबीनच्या बाजारभावात इथं आपल्याला तेजी दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळं मी काय म्हणतोय ते नीट ऐका. इथून 2 ते 3 आठवड्यात म्हणजे समोर येणाऱ्या जवळपास 15 ते 21 दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात 200 ते 300ची तेजी येताना दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून एक काम करायचं, सोयाबीनचा बाजारभाव 5000च्या वर गेला की तिथं आपल्याला काय करायचंय मित्रांनो, आपल्यापाशी असणारा 25% सोयाबीनचा स्टॉक म्हणजे माल विक्री करायचा आहे आणि बाकी शिल्लक राहिलेलं जे सोयाबीन आहे ना त्याला एकदाच न विकता टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती त्याची विक्री करायची आहे, ज्यामुळं आपल्याला होत राहील नियमितपणे या ठिकाणी फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.